नमस्कार, मी अर्चना आणि Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे. तर मी ओल्या काजूची भाजी बनवणार आहे.
हम्म. हम्म. ते ते काढून काढून टाका, नाही तर वज्ज होणार.
सगळं झालं. तेच टाकायला नंतर काजू तयार होत असेल तरी.
होय, सुरुवातीचं असंच की.
ही भाजी खायला अतिशय अशी रुचकर लागते आणि चविष्ट लागते. ओल्या काजूची भाजी फक्त सीझनमध्येच ही एप्रिल मेच्या सीझनमध्येच ही भाजी बनवली जाते, कारण त्याच वेळेत या बिया येतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा खूप छान आणि स्पेशल व्हिडिओ होणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी. ही काजूची बी झाडावरून काढताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण यामधील जो चीक असतो तो खूप बेकार असतो, चांगला नसतो. तो जर अंगावर पडला तर तो चिघळला जातो. तर व्यवस्थित असं काळजी घेत या बिया काढल्या जातात. हा बघा, हा काजू आहे आणि हा मुरटा आहे. अशा प्रकारे मुरटा आणि काजू तयार होते. हे मुरटे देखील खातात, पण पाऊस पडल्यानंतर यामध्ये किडे होतात म्हणून हे मुरटे खात नाहीत. तर असं विस्तीर्ण असं मोठं हे काजूचं झाड आहे, तुम्ही बघू शकता, अगदी एकदम मोठंच्या मोठं झाड आहे. अशा प्रकारे ही विस्तीर्ण झाडं असतात. अगदी अगदी किती मोठं आहे तुम्ही बघू शकताय. सकाळी सकाळी सहा वाजता आम्ही आलोय आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि जोराचा वारा सुटलेला आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही बिया काढलेल्या आहेत. काढलेल्या दिवशीच भाजी बनवता न आल्याने ह्या बिया मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, म्हणून ह्या अशा काळ्या पडल्या आहेत. तर या बिया चिरत असताना देखील काळजी घ्यावी लागते, कारण हा चीक असतो, हा चीक जखम जखमच करतो, असा चीक असतो हा. तर दो खोबरेल तेल किंवा फोडणीचं तेल दोन्हीपैकी कोणतंही तेल तुम्ही हाताला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि मगच या बिया चिरायच्या आहेत, त्यामुळे आपल्या हाताला त्याचा चीक लागणार नाही. तर अशा पद्धतीनं मी तेल लावून घेतले हाताला व्यवस्थित आणि विळी घेतलेली आहे. विळीवरती या बिया व्यवस्थित अशा दोन्ही भाग समान करून आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं सगळ्याच बिया अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहेत. काळजी घेतच आपल्याला या बिया चिरून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीनं मी सर्व बिया कट करून घेतलेत आणि आपल्याला या पाण्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय सर्व बिया मी कट करून घेतलेत आणि आता सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित असे बी यामधली काढून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीची ही भाजी अगदी छान चविष्ट अशी लागते ओल्या काजूची भाजी. अशा पद्धतीनं बियांवरचा कवर आपल्याला काढून घ्यायचा. हा कवर कडू लागतो तर हा काढून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला सगळ्या बिया सोलून घ्यायच्या आहेत. सोललेल्या बिया मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे टाकून द्यायचं आहे. सर्व बिया अशा पद्धतीनंच आपल्याला व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. काढताना या बिया तुटतात पण व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे हळूवारपणे. अशाच पद्धतीनं काजूमधल्या सर्व बिया मी काढून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पीठ घालायचं आहे आणि पीठ लावून धुवायचं आहे. त्यामुळे जो चीक लागलेला आहे याला तो चीक निघून जाण्यास मदत होते. तर ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ कोणतंही पीठ तुम्ही घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने थोडंसं धुवून याला हे पाणी फेकून द्यायचं आहे. स्वच्छ असं दोन दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे जो चीक आहे यामधला तो निघून जाईल. पाणी हे फेकून द्यायचं आहे. आता ते पाणी फेकून देऊन मी दुसरं पाणी घेतलेलं आहे त्याच भांड्यामध्ये. गॅसवर भांडं ठेवायचं आहे आणि आपल्याला याला एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. शिजवून म्हणजे गरम करून घेतो, त्यामुळे अजून त्या त्यामध्ये राहिलेला चीक तो देखील बाहेर येतो. अशा पद्धतीनं केल्यानंतर आपल्याला खाल्ल्यानंतर तो चिकाचा कोणताही त्रास होत नाही. तुम्ही चमच्याला बघू शकताय, मी फक्त चमचा भांड्यामध्ये घातला होता तर त्याला साईडला चीक लागलेला आहे. वरती चीक आलेला आहे, तुम्ही बघू शकताय उकळल्यानंतर. अशा पद्धतीनं त्यामधला जो चीक आहे तो सगळा निघून जातो. म्हणून अशा पद्धतीनं उकळून आपल्याला या बिया करायच्या आहेत. आता आता इथे मी साधा सिंपल मसाला बनवणार आहे. पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं तुम्ही दोन्ही घेऊ शकताय. आणि तीन कांदे मी बारीक कट करून घेतले, ते दोन वाटीमध्ये मी घेतलेले आहेत. फोडणीसाठी एक वाटी वापरणार आहे व मसाल्यासाठी एक वाटी वापरणार आहे. तर सर्वात आधी आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरं छान लालसर भाजून घ्यायचं आहे. त्याचा कलर लाल होईपर्यंत खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय खोबऱ्याचा कलर लाल झाला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. त्यानंतर मी कांदा घातलेला आहे एक वाटी. कांदा देखील छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चांगला भाजण्यासाठी मी एक चमचा तेल यामध्ये घातलेले आहे. तर तेल टाकून लालसर होईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा देखील भाजण्यासाठी दहा मिनिटे लागतात. छान लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय कांदा देखील आपला लालसर कलर आलेला आहे. आता हा कांदा देखील छान भाजला गेला आहे. तर यामध्येच आपले दोन दोन तीन मसाले घालणार आहे. जेवढा कमी मसाला घालाल तेवढा तेवढी ती चांगली भाजी होते. अगदी कमी मसाले वापरून ही भाजी मी बनवणार आहे. तर एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालत आहे आणि अगदी छान असा हा परतून घ्यायचा आहे दोन मिनटं. त्यानंतर दोन तुकडे दालचिनीचे घेतलेत व एक तमालपत्र मी तोडून घालत आहे यामध्ये. एवढाच मसाला मी यामध्ये वापरणार आहे आणि एक एक चमचा जिरे घालायचे आहे. तर दोन तीन मिनिटांसाठी हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. तर काजू बिया जे पाणी उकळून घेतलं होतं ते आम्ही गाळून घेतलेत आणि हा मसाला मिक्सरमध्ये चांगला असा वाटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी बारीक पेस्ट मी करून घेतले. तर आता फोडणी घालण्यासाठी मी ते मातीच्या भांड्याचा वापर केला आहे. गॅसवरती मातीचं भांडं मी ठेवलं आहे आणि त्यामध्ये तीन चमचे तेल घातलेले आहे. मातीचं भांडं तापण्यासाठी थोडा वेळ लागतो, तर एक दहा मिनटं झाल्यानंतर आणि चांगलं भांडं तापल्यानंतरच आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तीन चमचे तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी जो कट करून घेतलेला कांदा होता तो घातला आहे. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. एक दोन मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये यामध्ये मीठ घालायचं आहे. कांद्यामध्येच मीठ घातल्यामुळं कांदा छान परतला जातो व नॉर्मल रोजच्या वापरामधली मधील हे लाल तिखट आहे तर ते एक चमचा मी टाक टाकलेला आहे. त्यानंतर वाटून घेतलेला मसाला या फोडणीमध्येच घालायचा आहे व छान असा तेला फोडणीमध्येच हा मसाला परतून घ्यायचा आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. राहिलेला मसाला देखील मिक्सरमधला मी घातलेला आहे. अशा पद्धतीनं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान अशी ग्रेव्ही तयार झाली, तुम्ही बघू शकताय. अगदी सुंदर कलर आणि वास तर इतका सुंदर येतोय. त्यानंतर मी हे काजू पाणी गाळून ठेवले होते ते यामध्ये घालायचे आहेत. व्यवस्थित असे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेत. अगदी सुंदर अशी ही भाजी दिसत आहे.
जशी आपण रेस्टॉरंटला किंवा हॉटेलमध्ये खातो तशीच ही भाजी दिसत आहे, अगदी सुंदर घरच्या घरी. मिक्सरमध्ये एक वाटी पाणी घालून मी तेवढंच पाणी यामध्ये घातलेलं आहे, कारण पूर्वी आपण बिया थोड्याशा वाफवून घेतलेत, शिजवून घेतलेत, त्यामुळे परत यांना जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकताय भाजी पूर्ण तयार आहे. काजूच्या ओल्या ओल्या काजूची बियांची भाजी अगदी सुंदर अशी रेस्टॉरंटसारखी, हॉटेलसारखी कमीत कमी मसाले वापरून मी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. काजू ओले काजू जरी मिळत नसतील तर जे काजू आहे ते भिजवून अशी भा काजी बनवली भाजी तरीसुद्धा अशी होते छान. तुम्ही एकदा भाजी ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.